छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यावर आपलं रक्त सळसळतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यावर आपलं रक्त तापतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यावर आपल्या अंगावर काटा येतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यावर आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे यासाठी मनामध्ये ऊर्जा जागृत होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा जय सांगावा लागत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यावर तुमच्या माझ्या तोंडातून जय बाहेर पडतो. जणू काही हा राजा तुमच्या माझ्या घरात जन्मालाच आला आहे. इथल्या लहान पोरांना सांगावं लागत नाही की शिवाजी म्हणजे काय. शिवाजी हे जन्मताच इथल्या पोरांच्या भाळावर माती करूनच त्याला जन्माला घातले की काय. काय सांगावे, इतकी जादू आहे या राजाची. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण कधी बघितलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण कधी पाहिलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना बघितले आपण कुठल्या तरी पुस्तकामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण बघितले मूर्तीमध्ये, कुठल्या तरी फोटोमध्ये. मग विचार करा, मग विचार करा, ज्यांनी साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांना बघितले असेल त्यांचे काय. राजा राजा आमच्यासोबत घोड्यावर बसलाय, राजा आमच्यासोबत तलवार चालवतोय, राजा आमच्यासोबत गोरगरिबांची भाकरी खातोय, राजा आमच्यासोबत गोरगरिबांच्या शेतावर बसून शेताची राखण करतोय, राजा तलवार काढतोय, राजा गोरगरिबांसह तह करतोय. ही कल्पनाच एवढी मोठी आहे की हजारो लोकांनी या राजासाठी स्वतःचे प्राण दिलेले असतील. आत्ता मध्यंतरी लाडकी बहीण योजना निघाली आहे. प्रत्येक स्त्रीला महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. पण शि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे ही लाडकी बहीण योजना नसून लाडकी सुरक्षित बहीण योजना होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना एक शिकवण मात्र नक्कीच होती, बाईच्या केसाला सुद्धा धक्का लागायला नको. आणि आता काय, आता तर स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, आता तर स्त्रियांवर समोरून वार होत आहेत. मग कधी मिळणार त्यांना न्याय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सगळ्यांनी शिका, एकत्र या आणि मग लढा. मग आपला महाराष्ट्र देश नक्कीच चांगला बनेल आणि स्त्रियांच्यावर अत्याचार पण होणार नाही. शाहिस्ता खान सगळ्यांना माहिती आहे. शाहिस्ता खानाची बोटे छाटली हे देखील सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचा पुढचा इतिहास किती जणांना माहिती आहे? जेव्हा शाहिस्ता खानाची बोटं छाटली तेव्हा शाहिस्ता खान इकडून तिकडून पळत होता. तेव्हा त्याची बहीण त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, हुजूर गजब हो गया, ओ नराधमसीबा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया, ओ नराधमसीबा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तेव्हा शाहिस्ता खान म्हणाला, ए चुगली, ए चुग ए चु चुगली चुप चुप कर, ए चुगली.
तू चुप कर, ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन मार सकता है, पर ये सिवा किसी औरत या लड़की पर हाथ नहीं उठा सकता, पर ये सिवा किसी औरत या लड़की पर हाथ नहीं उठा सकता. बघा, मुघल पण आपल्या शिवरायांची तारीफ करत होते. शिवाजी महाराज कोण होते तुम्हाला माहिती आहे? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचे राजे असे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद.